चल आपल्या एक किराणा भरायचा आहे सुपर मार्केट मध्ये.
हा.
tanu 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 हळू.
हे काय ग tanu? हे काय?
दाखव बघू. रांगोळी.
tanu मी मॅगी घेतली. इकडे
मला हे बिस्किट घ्यायचं आहे, माझं फेवरेट आहे.
काय काय का?
mauli इकडे, तुला कोणते बिस्किट आवडतं?
आ,
घे पटकन, कोणते आवडतं बघ.
मला हे वाले.
घे.
तुझं नाव काय आहे? काना. काना.
हा.
वाव, का ना नाव किती छान आहे रे. मकर संक्रांत येते आता, तिळाचे लाडू घ्यायचे का?
हा. tanu हा कोणता पावडर आहे ग?
पाऊस.
tanu हे काय ग?
जिले ते दाढी करायचं.
दाढी करायचं.
हा.
tanu आता पाय ना किती भारी वास आहे.
दाखव.
कसं आहे?
हा, भारी आहे.
तर घ्यायचं का?
हा.
घ्यायचं?
आ तुला विचार.
मम्मी हे घ्यायचं का?
मोती साबण.
हा.
हा.
आता दिवाळी होऊन गेली ना,
नाही नाही.
माझे.
घ्यायचे का? बरं घे चल.
हा. मम्मी आपण हे घ्यायचं का साबण?
रिन साबण दे चल, घ्यायचीच होते आपल्याला.
हा.
वाव, मग किती भारी आहे, मला घ्यायचंय. आतू
काय ग?
हे घ्यायचं.
मम्मी मला मम्मी मला ENO घ्यायची. नाही मला नाही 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 नाही
नको mauli, घरी आहे दोन पुड्या. अरे तू सारखा पेत राहतो, काय लय हट्टी mauli तू.
नाही
अरे तू सारखं पाण्यात पी, तू लहान पोरांनी एवढं प्यायचे नाही राहत.
नाही नाही हा नाही.
हाय ना घरी, मग घ्यायचीच का? प्यायणार नाही ना जास्त? दे घे.
ई माओ, हे बघ ना अगरबत्ती.
हा वासायला भारी. मम्मी सांगायचं का? चल चल मम्मी हे काय
आतू हे बघ ना अगरबत्त्या.
tanu काय ग इथं उभी राहिली?
अरे कोरोना आलाय ना, मग डेटॉल साबण सापडू राहिले, सापडूच नाही राहिला.
हवा इकडे
तो नाही डेटॉल.
नाही, डेटॉल तोच आहे. डेटॉल एवढाच राहतो.
ई सापडला, हे बघ.
इकडे.